हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली. सकाळी जे उठून भांडी जे होते तर आधीचे, तर ते मी भांडी लावून घेते. आणि आज जे daily rutine आहे तर ते दिवस म्हणजे सकाळचंच दुपारपर्यंतच दाखवले मी. त्याच्यानंतर काही मी व्लॉग बनवलेला नाही आहे, कारण मागच्याच व्लॉगमध्ये मी सांगितलेलं की माझी तब्येत ठीक नाही आहे आणि हे जे डेली आहे शेड्यूल तेच आहे, तर त्यामुळं आता मी आज ते नाही सांगणार आहे. तर माझी तब्येत कशी बिघडली किंवा डॉक्टरांनी काय मला सजेशन दिलं तर तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण माझ्यासारख्या खूप ताई असतील की त्यांनाही असंच प्रॉब्लेम होत असतील. जे डेली आपलं घरकाम असतं तर त्याच्यामध्ये आपल्या स्वतःच्या तब्येतीकडं बिलकुलही लक्ष दिलं जात नाही. आणि माझ्या बाबतीतही तेच झालं. माझी झोप कंप्लीट होत नव्हती, त्यामुळे माझं पित्त वाढलं आणि वॉमिटिंग वगैरे चालू झाले आणि त्याच्यामुळं ॲक्च्युली भरपूर त्रास झाला मला. कारण ज्यावेळी वॉमिटिंग करताना थांबले तर ते स्टिचेस पण त्याच्यावर जरा जास्त असं प्रेशर आलं असेल तर तेही दुखत आहेत कालपासून माझे, तर त्यामुळं खूपच त्रास व्हायला लागला आहे मला. आणि डॉक्टरांनी मला जे काय सजेस्ट केलं तर तेच मी तुम्हालाही सांगते. तर आपल्या रोजच्या जेवणात ज्या पालेभाज्या वगैरे असतात तर त्या तर ठीक आहे, त्या तर खाल्ल्याच पाहिजे आपण. प्लस त्याच्यासोबत डाळी पण आहेत की ज्या आपण खाल्ल्याच पाहिजे. त्यातल्या त्यात कोणती तर हरभऱ्याची जी चण्याची डाळ आहे तर ती आपण जास्त खाल्ली पाहिजे, म्हणजे त्यांना आपल्याला जास्त प्रोटीन्स भेटतात. प्लस सोयाबीनचे जेही काही आपण खाऊ शकतो प्रॉडक्ट्स, म्हणजे सोया चंक्स वगैरे, जे व्हेजिटेबल, काही काही ठिकाणी शाकाहारी मटण पण म्हणतात त्याला, म्हणजे खूप सारी नावं प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी आहे, तर तेही आपण जास्तीत जास्त खाऊ शकतो. किंवा काही काही बघा जे गव्हाचं आपण पीठ करतो तर त्याच्यातच सोयाबीन टाकतात थोडेसे आखे. तर जसं जमेल तसं काही जे जे तुम्हाला अवेलेबल असेल तर ते तुम्ही जास्तीत जास्त आहारात रोजच्या वापरायचा ट्राय करा. सोयाबीनचं वगैरे, नंतर डाळीचं मी सांगितलंच हरभऱ्याची, चण्याची डाळ, नंतर जे कडधान्य आहे तर वाटाणा, मूग डाळ, मूग वगैरे, मटकी, हे सगळे असे थोडेसे मोड आलेले, थोडेसे स्प्राऊट असे बनवून थोडेसे रोजच्या रोज खाण्याचा असा ट्राय करायचा, जेणेकरून डेली लाईफमध्ये आपल्याला ते यूज झालेच पाहिजे. प्लस थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे असे, म्हणजे मग हिमोग्लोबिन वगैरे माझं तर ठीक होतं, पण व्हिटॅमिन डीसाठी वगैरे किंवा जे बाकीचे प्रोटीन्स जे भेटत नाही तर त्यासाठी त्यांनी हे सगळं सजेस्ट केलं. कारण जास्त आपलं बाहेर म्हणजे ज्यांचं बाहेर जाणं होत नाही तर त्यांच्यासाठी तर त्यांनी हे सगळं सजेस्ट केलं. तर तुम्ही हे नक्की करा जर करत नसाल तर. तर आता माझे आंघोळ वगैरे झालेली, काल रात्री कपडे खूप उशिरा धुतले तर त्यामुळं कपडे सुकले नव्हते. मग हेच मी जे जुने कपडे होते तर तेच आता शोधून शोधून घातलेत, कारण आता सध्या माझ्या म्हणजे फिडिंगसाठी जे गाऊन आहे तर त्यासाठी चेन वगैरे त्याच आहे, तर त्यामध्ये मी दोनच गाऊन डेली असं यूज करते. खूप दिवसांनी मी हा ड्रेस घातला ॲक्च्युली, तसं तर हा खराबच होत आला आहे, पण आता ऑप्शन नव्हता तर त्यामुळं मी हाच घातला. आणि आता सगळं क्लिनिंग 2 ते 3 दिवस झालं केली नव्हती, तर त्यामुळे त्याच्यामध्ये माझा खूप सारा वेळ गेला, कारण सगळीकडे धूळ वगैरे झालेली. ऑलमोस्ट मी 3 ते 4 दिवस झालं क्लीनच नाही केलं, कारण एक दिवस सॅटर्डेला इकडं आम्ही विहीच्या आत्याकडे गेलो, नंतर संडेला पोलिओ वगैरे होता, आणि सोमवारी तर पूर्ण दिवस मी झोपूनच होते, म्हणजे उठायलासुद्धा येत नव्हतं मला, एवढी तब्येत माझी बिघडलेली. आणि आज आता मंगळवार आहे, तर आज मी ठरवलेलं की देवपूजा वगैरे तर करायची, पण मला तीही शक्य नाही झाली, तुम्हाला पुढं समजेलच. फक्त मी क्लिनिंग केली आणि स्वयंपाक कसा तर केला आणि मग त्याच्यानंतर जेवून झोपलेच डायरेक्ट. ते खूप उशिरा उठले, कारण झोप पण नीट नाही झाली. विहीने त्रास दिला, म्हणजे झोपच नीट लवकर आली आणि नंतर जेव्हा लागली तर खूप उशिरा जाग आली, असं झालं. आणि मग विहीचे पप्पा पण आजकाल येत नाही लवकर, 8-9 वाजता येतात, तर त्यामुळं सगळं मला दिवसभर सकाळपासून ते रात्रीपर्यंत तेच म्हणजे एकटीलाच सगळं बघावं लागतं. तर हे काय डेलीचं शेड्यूल आणि डेलीचंच काय म्हणतात त्याला, रोजचंच रडगाणं आहे हे. त्यामुळे मी हे काय शेअर पण नाही करत, एकटीला करावं लागतं तर ठीक आहे, पण जेव्हा तब्येत ठीक नसते तर तेव्हा थोडासा जास्त त्रास होतो. आणि आता पण माझं पण तेच चालू आहे, म्हणजे जेव्हा मेंटली आणि फिजिकली आपण फिट असतो तर तेव्हा आपण काहीही करू शकतो, किंवा करण्याचे असं आपण जरी आपल्याला नसलं करता शक्य तरी नाही, हिंमत ठेवून करते मी नेहमी की रोज स्वतःला फ्रेश ठेवायचं कसं, मी शेअर करतेच तुमच्यासोबत. तर तेच रोजचं माझं शेड्यूल असं ठरवून मी करते, पण आता 2 दिवस झालं होतच नाही आहे, कारण थोडंसं विकनेस खूपच आहे, ताप वगैरे पण आहे. तर बघू आता कधीपर्यंत रिकवर होते. तुम्हाला सगळं शेअर करतच राहीन. आणि आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तर त्याबद्दल तुम्हाला खूप सारे thank you, thank you. आणि काही लोकांनी मुद्दामून पण मी सांगते की जेव्हा 1000 ॲक्च्युली क्रॉस होत होते तर नाही का 3 ते 4 सबस्क्रायबर असे अनसबस्क्राईब केलेलं चॅनलला, म्हणजे कदाचित ते मुद्दामूनच करत होते असं मला वाटत होतं, कारण जसं व्हायचे ना 1000 तर लगेच असा एखादा कमी व्हायचा, बरोबर 3 ते 4 असे कमी झाले तर ते तेव्हा मला थोडंसं वाईट पण वाटलं, म्हणजे लोकांना असं पुढं कोण गेलं तर लोकांना तेही बघवत नाही. आणि एक कमेंट अशी आली की मी कधी विचारही नव्हता केला की म्हणजे अशी कमेंट येईल, तर त्या ताईंनी खूप छान कमेंट केले. तुम्ही व्हिडिओ पॉज करून नक्की पहा. आणि जेव्हा ही कमेंट वाचली ना तेव्हा मी खूप इमोशनल झालेले ॲक्च्युली, आणि ती मला शेअर करायची होती 2 ते 3 दिवस झालं तुमच्यासोबत, पण करताच आली नाही, कारण तब्येत वगैरे मध्येच खराब झाली हे सगळं, तर त्यामुळं.
आणि नक्की वाचा. आणि त्या ताईंना मी रिप्लायही दिला आणि आत्ताही या व्हिडिओमधून पण रिप्लाय देते. खरंच thank you, कारण अशी कमेंट येते ना तर तेव्हा अजून थोडंसं एन्करेजमेंट भेटते आपल्याला, थोडंसं असं जास्त म्हणजे उत्साह वाढतो की काहीतरी करण्याची, काही केलेलं आपल्याला थोडंसं कोणाबद्दल तर म्हणजे कोणापर्यंत तरी पोहोचतं आहे. आणि खरंच खूप छान वाटलं मला ती कमेंट वाचून. आणि thank you so much सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल. आणि प्लीज असा सपोर्ट पुढेही करत राहा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब.